तर रात्री सहकारनगर पोलीस स्टेशनला तोडफोड झाली. एका आरोपीने एवढे पोलीस असताना अशी तोडफोड कशी केली, काय प्रकार आहे?
रक्तरंजित झाले पोलीस स्टेशन, काय
सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये एक तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये ऋषिकेश लोंढे उर्फ बारक्या आणि त्याचा भाऊ मोन्या लोंढे, जितेंद्र लोंढे हे पाहिजे आम्हाला होते. सागर पाटील डीबीचे प्रमुख आणि त्याच्यासोबत चार कर्मचारी हे पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधामध्ये त्याच्या घरापर्यंत गेलेले होते. त्यावेळी हा ऋषिकेश लोंढे त्या ठिकाणी उपस्थित होता, त्याचा भाऊसुद्धा उपस्थित होता. आणि त्यांना जेव्हा पकडलं पकड ते दोघेही नशेत होते आणि त्यांना पकडायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याजवळ पेपर स्प्रे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलिसांना गुंगी वगैरे अशी आलेली नाही, त्याच्या डोळ्यात गेलेला होता, तरी त्यांनी सुद्धा त्यांनी त्यांना अटक केलं. अटक केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते व्हायलंट त्यांचं वर्तन असल्यामुळे त्यांना बेड्या घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यापैकी त्या बेड्यांनी या ठिकाणी काचेची तोडफोड त्यांनी केलेली आहे. यापैकी ऋषिकेश लोंढे याच्यावरती दोन हजार तेवीसला मोक्काचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये त्याला जामीन मिळालेला आहे. त्यामध्ये तो बाहेर होता, त्याच्यावरती यापूर्वी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुद्धा झालेली होती. त्यांनी पोलिसावरती मारलेला पेपर स्प्रे आणि पोलीस स्टेशनमध्ये केलेली तोडफोड याबाबत अजून गुन्हा दाखल नाही, परंतु आता बी एन एस एकशे एकवीस दोन आणि एकशे बत्तीस याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहे.
तर तुम्ही म्हणताय त्यांना बेड्या घातल्या होत्या, तर त्यांनी पेपर स्प्रे कसा मारला?
सर
ते आता कुठं आला?
नाही, त्यांनी पेपर स्प्रे घरी त्याच्या मारलेला, घरी मारलेला.
घरी मारला.
सर, जो आरोपी आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे.
हो,
आपण कम्युनिटी ऑपरेशन दरम्यान त्याला उचलला. आपण प्रिकॉशन्स घेतले नव्हते का की आपल्याला कल्पनाच आली नाही की तो असा राडा करेल, पण पोलीस स्टेशनमध्ये तो राडा करेल?
नाही, राडा म्हणजे घरी त्यांनी घरी घरी त्यांनी पेपर स्प्रे मारलेला होता. त्यांनी हत्यार कोणतं वापरलेलं नव्हतं, फक्त पेपर स्प्रेचा वापर केलेला.
सर, इथे आल्यावर नेमका जो राडा झाला ना काचेची
सर, हे सर हे वरिष्ठ पोलीस सर हे वरिष्ठ पोलीस निरीक्षकाचं ऑफिस आहे, इथे सुद्धा त्याला तोडफोड केली, म्हणजे त्याची इतकी मजल कशी जाते? तर पोलीस नव्हते का, कोणी कर्मचारी नव्हते का? आता आम्ही जवळपास अकरा वाजले तरी पाहतोय, वरिष्ठ अधिकाऱ्याची वाट पाहतोय, अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी कुठला वरिष्ठ अधिकारी नसतो.
मी पी आयने विचारलेलं होतं, पी आय ससूनला गेले असं त्यांनी मला सांगितलेलं होतं.
सर, केबिन जी आहे, जसं त्यांनी सांगितलं की वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची केबिन आहे, इथे तोडफोड झाली, बाजूला तोडफोड झाली. आपल्या एवढा स्टाफ असताना एखाद्या रेकॉर्डवरील आरोपीची एवढी मुजोरी कशी होते? कारण याच्या आधी पण त्याला शिक्षा झाली कशी? आता काय प्रिकॉशन घेणार आहात आपण त्याला? आता
नाही, त्याच्यावरती आता जुना I P C तीनशे त्रेपन्न आणि तीनशे त्रेपन्न तीनशे तेहतीस वापरू आम्ही, त्यांना त्याला अटक करू. त्याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झालेली आहे. तो एम पी डी एसाठी सुद्धा एकदम फिट आहे. त्याच्यावरती सर्व लिगल ॲक्शन होतील.
मोका कारवाई करणार का? कारण त्याच्या हा आणि दुसरं एक सर, ज्यावेळेस आपले पोलीस तिथे गेले,
सिंगल आरोपी आहे, बघून घेतो त्याच्याबद्दल. मात्र मोक्कामध्ये तो बेलवरती आहे, त्याचा बेल रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
हा
तर या घटनेत आपले पोलीस अधिकाऱ्यांना काही जखम झाली का त्यांच्यावर काही त्यांची
नाही, त्यांचे डोळे जळजळत आहेत, अदरवाईज बाकी काही नाही.
तर आम्ही बघितलं पोलीस स्टेशनमध्ये अनेक ठिकाणी रक्ताचे डाग दिसत आहेत.
आता
ते रक्ताचे डाग नेमकं कुठले आहेत? कुठून कसं काय रक्त आलं त्याला?
माहिती घेतो मी त्याची.
किती
सगळं पोलीस स्टेशन दोन काढलं.
काल हा प्रकार जो घडलेला आहे तो साधारणपणे तीन ते साडेतीन वाजता घडलेला आहे. त्यानंतर त्यांना इथं ठेवून सकाळी स्टेशनला पाठवलेलं आहे.
त्याने धमकी देखील दिली की घरात घुसून मर्डर करेल. पोलिसांना अशी काही धमकी दिली होती का?
तर मला तुमच्याकडून समजतं, मी घेतो माहिती.
तर एकीकडे पोलीस सी पी साहेब सी पी ऑफिसमध्ये लोक परेड काढतात मुलांची, क्लॅरिटी देतात की यांच्यावर कारवाई होईल, सगळं होईल आणि सर्वसामान्य लोकांना सेफ राहतील आणि विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे असा प्रश्न निर्माण होतो, तर पोलीसच सेफ आहेत का? अशा पद्धतीने जर आरोपीच राडा करत असेल आणि पोलीस त्याला रोखू शकत नसतील, हे अपयश असं वाटत नाही.
आरोपी हा काल जो पकडलेला होता तो नशेत होता असं कळतं. नशेत केलेलं कृत्य जरी असलं तरी सुद्धा आम्ही पूर्णपणे अशा प्रकारच्या सर्व प्रिव्हियस रेकॉर्ड केलेलं होतं आणि त्यांनी हत्याराचा वापर करण्याच्या ऐवजी पेपर स्प्रेचा वापर केलेला आहे. आणि या परिमंडळ दोनच्या हद्दीमध्ये जे कोणी रेकॉर्डचे गुन्हेगार असतील त्यांना पूर्णपणे पुढच्या कालावधीमध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेऊन आणि कायदेशीर कारवाई करून वटणीवरती आणले.
आपण सर परिमंडळ टू मध्ये म्हणजे अनेक दोन गाड्या गाड्या
गणपती उत्सवाच्या आधी या सगळ्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई केली.
सरकारची सहकारनगरमध्ये ते पोलीस भरतीच्या त्यांना काही अटक केली आहे, त्यांच्यावर पुढे काही कारवाई?
त्यांच्यावरती क्रॉस गुन्हे दोन्ही गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावरती अद्यापर्यंत कोणाला अटक केलेली नाही. त्याच्याबद्दल पूर्ण चौकशी करून पुढची कारवाई केली जाईल.
पण सर, सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये तो प्रकार झाला त्यावेळेस सुद्धा म्हणले की पोलीस सहकार्य करत नाही, तिथं स्टाफ व्यवस्थित लवकर येत नाही किंवा जे तक्रारदार आहेत त्यांच्या सुद्धा एकदा कॉमन लोकांच्या तक्रारी असतात, अधिकारी फोन उचलत नाही, मग यांची माहिती कुणाकडून घ्यायची काय?
पण आमच्या पण तक्रारी सिनियर पी I फोनच उचलत नाही त्यांना अनेक माहिती आहे.
हा?
फॉर एक्झाम्पल, कालचा गुन्हा दाखवण्यासाठी आम्ही सिनियर पी आयला तीन तीन चार चार कॉल करतोय, त्यांना फोन करतात
आणि काय?
कोणता कोणता गुन्हा?
ना उचल देत आहे. तो याच्या आधी पण त्यांना आम्ही कोणा फोन केला, पण ते सिनियर पी आयला फोन उचलतात ना माहिती देत आहे. मग नाही तर आम्हाला तुम्हाला फोन करावा लागतो, ते जर उचलत नसेल तर तुमच्याकडे यावं लागतं आम्हाला.
ठीक आहे, बोलूया आपण त्याबाबत. ओके.